तीन जानेवारीला नमन करू क्रांतीज्योतीला. सावित्रीबाई फुलेंच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी मुलींना शिक्षणाची परवानगी नव्हती. त्यामुळे लग्नापूर्वी सावित्रीबाई फुले अशिक्षित होत्या. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळावा म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुलेंना प्रथम शिकवले. इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढली. या शाळेत पहिल्या शिक्षिका होण्याचा मान सावित्रीबाई फुले यांना मिळाला. पण हे पवित्र कार्य करत असताना त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना शिक्षण देण्याबरोबरच समाज परिवर्तनाचेही महान कार्य हाती घेतले. त्यांनी समाजातील बालविवाह, सतीप्रथा, केशोपन अशा वाईट प्रथांना विरोध केला. दुर्दैवाने इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने थैमान घातले. या साथीत प्लेगच्या रुग्णांची सेवा करत असताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनाही प्लेग झाला आणि अखेर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना जगाचा अखेर निरोप घ्यावा लागला. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज प्रत्येक घरातल्या मुली शिक्षण घेत आहेत. मुली प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आघाडीवर आहेत. याचे श्रेय फक्त सावित्रीबाई फुले यांनाच जाते.